नमस्कार, मी Dr. Gaurav Pawar, consultant orthopedic hip and knee joint replacement and sports injury surgeon. आपल्या मागच्या व्हिडिओजमध्ये आपण नी आर्थरायटिस कसा होतो आणि त्यासाठी काय उपचार घ्यावा याच्यावर बोललो आहे. आज आपण नी रिप्लेसमेंट सक्सेसफुल होते का आणि त्यानंतर काय एक्सपेक्ट करावं याच्यावर जरा माहिती घेऊ. नी रिप्लेसमेंट सर्जरी सक्सेसफुल होते का? मला बरेच पेशंट विचारतात, सर, नी रिप्लेसमेंट सर्जरी केल्यावर सक्सेस होतो का? आम्हाला फार दुखतं का? चालता येईल का? तर the answer is yes. Knee replacement surgery is a very successful surgery. याचे कॉम्प्लिकेशन रेट्स 1%पेक्षा कमी आहे. म्हणजे जसं बघितलं गेलं तर सक्सेस रेट 99% आहे. बऱ्याच लोकांना गुडघ्यामध्ये प्रचंड वेदना असतात व फार मोठा बाक असतो, ज्याच्यामुळे त्यांचं चालणं फिरणं बंद होतं. त्या लोकांमध्ये ही knee replacement surgery life changing surgery आहे. ऑपरेशन नंतर त्यांना नॉर्मली आणि पेन फ्री चालता येत. तर ज्यांना गुडघ्याचा फार त्रास आहे त्यांनी ही सर्जरी नक्की करा. नी रिप्लेसमेंट नंतर काय एक्सपेक्टेशन्स ठेवावे? बरेच पेशंट विचारतात, डॉक्टर, नी रिप्लेसमेंट नंतर फार दुखतं का? तर आता तसं नाही. मेडिसिनमध्ये एवढे ॲडव्हान्सेस झाले आहे की आता नी रिप्लेसमेंट नंतर फारसं दुखत नाही किंवा या दुखण्याचं प्रमाण फार कमी झालेलं आहे. आपलं ऑपरेशन झालं की बरेच डॉक्टर तुम्हाला त्याच संध्याकाळी किंवा नेक्स्ट डे सकाळी गुडघ्याची मुवमेंट सुरू करतील. नेक्स्ट डे तुम्हाला उभं करतील आणि वॉकरच्या हेल्पने चालवतील. ऑपरेशनच्या दुसऱ्या दिवशी तुमचं ड्रेसिंग चेंज करतील, फिजिओथेरपिस्टला इन्व्हॉल्व करून तुमच्या गुडघ्याचे व्यायाम वाढवतील आणि तुमचं न्यूट्रिशनकडे काळजी दिली जाईल. ऑपरेशनच्या तिसऱ्या दिवसानंतर तुमचे इंजेक्शन्स कमी होतील, गोळ्या सुरू होतील, तुम्हाला तुमची फिजिओथेरपीची एक्सरसाइज वाढवली जातील आणि तुम्हाला जिनेवरती खाली करायला शिकवलं जाईल. बऱ्याच पेशंटला आपण तिसऱ्या दिवशी घरी पण पाठवतो. त्यानंतर आपण घरी ड्रेसिंगची नीट काळजी घेणं अपेक्षित आहे. ड्रेसिंगला ओलं नाही करायचं, रेग्युलर एक्सरसाइज करायची, फिजिओथेरपी चालू ठेवायची, जेवण आणि न्यूट्रिशन नीट ठेवायचं. तुम्हाला डॉक्टर आठवड्याभराने परत एकदा ड्रेसिंगसाठी बोलवतील आणि मग 12 ते 15 दिवसांमध्ये टाके काढायला बोलवतील. त्याच दरम्यान बऱ्याच पेशंटचं दुखणं कमी झालं असतं व त्यांना कम्फर्टेबली चालता येत असतं. मग आपण पेशंटला जेव्हा एक महिनाभराने बोलवतो तेव्हा बरेच पेशंट वॉकर सोडून चालून येतात आणि त्यांची रिकव्हरी बऱ्यापैकी झालेली असते. टोटल रिकव्हरीला ऑपरेशन नंतर 1 ते 3 महिने लागू शकतात. आपण पेशंट्सला परत 3 आणि 6 महिन्यांनी बोलवतो आणि एक रेग्युलर चेकअप वर्षभराने पण करतो. तर मित्रांनो, आपण आज जाणून घेतलं आहे की नी रिप्लेसमेंट सर्जरी ही बऱ्यापैकी सक्सेसफुल सर्जरी असते. तुम्हाला याच्याबद्दल काही शंका असतील किंवा काय इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.